आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा एकेपी न्यूज ए नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घरफोडी झाल्याबाबतचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने गुन्हे पोलीस अंमलदारांनी तांत्रिक पद्धतीने व मानव साधनाचा वापर करत अथक परिश्रम घेत घरफोडी गुन्ह्याची उकल करत एक विधी संघर्षित बालकास वडाळा परिसरातून ताब्यात घेत त्याच्याकडून दोन लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला सदरची कामगिरी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार पुलीस उपनिरीक्षक श्रीराज शेख पोलीस हवालदार नरेंद्र जाधव संदीप शेळके संतोष काकड सतीश साळुंखे कय्यूम सय्यद अविनाश अविनाशुन प्रभाकर आहे धनंजय हासे जितेंद्र पवार जावेद शेख तौसिफ सय्यद नारायण गवळी निलेश विखे अविनाश थेटे गुरुदादा का गांगुडे यांनी केली पोलीस स्टेशनला एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे दोन दिवसापूर्वी एक दिवसा घरफोडीबाबतचा गुन्हा दाखल झाला होता गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता तीनशे एकतीस वगैरे कलमांनुसार गुन्हा दाखल होता नमूद गुन्ह्याची हकीकत अशी होती की हिरालाल कुलविल नावाचे इसम प्रगती सोसायटी स्वराज ट्रॅक्टर हाऊस पाठीमागे भद्रकाली पोलीस स्टेशन देत राहतात त्यांच्या घरचे सदस्य आणि मुलं हे एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडे अकरा वाजता शाळेत गेले सर्व इतर कुटुंबीय त्यांच्या कामकाजासाठी गेले आणि पाच चाळीसच्या सुमारास संध्याकाळी परत आले तेव्हा घरच्यांच्या लक्षात आलं की घरात घरफोडी गर होऊन चोरी झालेली घटनास्थळी आमचं डीबी पथक अधिकारी कर्मचारी रवाना झाले सगळे आमचे गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नमूद घरफोडीचा गुन्हा उघडकीस आलाय गुन्ह्यात घरफोडी करताना विधी संघर्षग्रस्त बालक आहे त्याला त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालंय एकच आरोपी नमूद विधी संघर्षग्रस्त बालकाला आमच्या गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार आणि तपास अधिकारी यांनी ताब्यात घेतलेलं आहे आवश्यक ती सगळी कायदेशीर प्रक्रिया करून आत्ता पावेतो नमूद घरफोडीच्या गुन्ह्यात चोरीला गेलेला मुद्देमाल जवळपास सोन्याची पोत वगैरे असं सात तोळे सोन्याचे दागिने इतर पंच्याऐंशी ग्रॅम चांदीच्या वस्तू आणि दहा हजार रुपये रोख असे तीन लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला होता सोन्याचे दागिने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण सगळी विचारपूस केली तर पाच तोळे सोन्याचे दागिने आणि एकशे पस्तीस ग्रॅम चांदीच्या वस्तू ह्या हस्तगत झालेल्या आहेत रोख रक्कम जी होती त्याने विविध ठिकाणी खर्च केली या दोन दिवसात त्याच्याबाबतही तपास चालू आहे आणि फिर्यादींकडनं चुकून ते पंच्याऐंशी ग्रॅम चांदीच्या वस्तू होत्या त्या एकशे पस्तीस ग्रॅम रिकवर झालेल्या आहेत नमूद वस्तूंची शहानिशा फिर्यादींना बोलून केली हे त्यांच्याच सोन्याचे दागिने चांदीचे दागिने त्यांच्याच वस्तू असल्याचे निष्पन्न झाले पुढील सविस्तर तपास अजून चालू आहे हा एक दोन ते तीन गुन्हे आहेत तो विशेषतः वडाळा भागातला राहणार आहे मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतला मुंबई नाका भद्रकाली आणि उपनगर इंदिरानगर या भागात गुन्हे त्याचे असल्याची एक शक्यता आहे त्या दृष्टीने तपास चालू आहे ए पी न्यूज साठी ब्युरोचीफ अनवर खान पठाण नाशिक